जेवताना तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीने मी अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होणारे मस्त चटपटीत असे कांदे बनवणारे. तर हे कांदे तोंडाची चवच नाही तर ताटाची सुद्धा लज्जत वाढवतात. तर अशा पद्धतीने मस्त साधे सोपे पद्धतीतले हे कांदे बनवून बघा, एकदा नक्कीच करून पहा ह्या प्रकारे. तर त्याकरिता आहे ना मी इथं एक कांदा घेतलेला आहे. पहा अशा पद्धतीने मध्यम आकाराचा आपल्याला कांदा घ्यायचा आहे, जास्त मोठासुद्धा घेऊ नका. तर आता ह्या कांद्याला अशा पद्धतीने मी वरचे जे साल असते तर ती काढून घेतलेली, स्वच्छ आपल्याला इथं हा कांदा करून घ्यायचा आहे. आणि थोड्या अंतरावर गोल अशा आकाराने आपल्याला छान असा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर पहा अशा प्रकारे गोल रिंग तयार होतील ना, अशा प्रकारे ह्या पद्धतीने आपल्याला इथं हा कांदा मस्त असा कट करायचा आहे. तर तुम्ही असा आपण नेहमी भाजीला वापरतो ना तर चौकोनी बारीक असा तसा देखील तुम्ही हा कांदा चिरून घेऊ शकतात. पण असा जर चिरला ना तर खूप छान मस्त दिसायला देखील सुंदर असे दिसतात आणि खायलासुद्धा वेगळं असं आपल्याला लागतं. तर हे बघा, तर तुम्हाला इथं किती ह्या कांदे बनवायचे आहेत त्यानुसार 1-2 कांदे तुम्ही इथं कट करून घेऊ शकतात. पहा अशा पद्धतीने आपल्याला सर्व जे कांदे ना तर व्यवस्थित असे मोकळे करून घ्यायचे आहेत. तर बघा मस्त असे मी हे कांदे सर्व काही ना छान असे रिंग असे वेगवेगळे करून घेणार आहे. म्हणजे जो काय आपण मसाला लावणार ना तर तो सगळ्या कांद्याला व्यवस्थित असा लागला जाईल. तर बघा इथं आपण मध्यम आकाराचा कांदा घेतला होता, त्याच्यामुळं मस्त मध्यम आकाराचे छोटे छोटे मस्त रिंग असे तयार झालेले आहेत. तर ह्या प्रकारेच आपल्याला छान असा ह्या कांदा आहे ना गोल आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. आता हे कांदे आपण साईडला करून घेणार आणि सोबतच इथे ना मी कोथिंबीरसुद्धा मस्त अशी चिरून घेणार आहे. ताजी आणि हिरवीगार कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. छान अशी मस्त ही ना गावरानी कोथिंबीर असली ना तर मग खूप छान मस्त आपले हे कांदे चवीला लागतात. बारीक अशी मी थोडीशी ना कोथिंबीर याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा मस्त अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एकदम थंड पाणी टाकायचं आहे. म्हणजे फ्रीजमधलं घेऊ शकतात किंवा तुम्ही माठातलं पाणीसुद्धा वापरलं ना तरी देखील चालतं. आणि ह्या थंडगार पाण्यामध्ये आपल्याला हे कांदे टाकून घ्यायचं आहे. तर याच्याने मस्त आपले हे कांदे ना क्रंची असे लागतात आणि जे एक्स्ट्राचा जो तिखटपणा असतो ना कांद्याचा जो वास असतो तो सुद्धा निघून जातो. म्हणजे चवीला अजूनच जास्त हे कांदे छान असे लागतात. 5 मिनटं असंच मी ह्या कांद्यांना ठेवणार आहे आणि 5 मिनटानंतर पहा छान असे आपले हे कांदे इथे ना व्यवस्थित असे ना दिसायला देखील पहा किती सुंदर असे दिसत आहेत. तर काढून घेणार मी. आता लगेच खाण्यासाठी मस्त चटपटीत असे हे कांदे तयार करून घेणार इथे मी. तर एका बाउलमध्ये सर्व कांदे ना आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. चला तर मग याच्यामध्ये मी काही असे मसाले टाकणार आहे, तर त्याच्याने अजूनच जास्त आपले हे कांदे चवीला आणि अगदी चटपटीत असे बनवून तयार होतील. तर त्यामध्ये इथे मी घेतलेलं आहे पाव चमचा लाल चटणी म्हणजे लाल तिखट आणि इथे मी घेतलेलं आहे पाव चमचा काळी मिरी पावडर. सगळ्यांचं प्रमाण हे अगदी एकसारखंच असणार आहे. आणि सोबतच इथे मी घेतलेलं आहे चाट मसाला, काळं मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला वरून असा छान पिळून घ्यायचा आहे. तर पहा किती छान मस्त आपलं हे कांदे चटपटीत बनवून तयार होते. सगळं साहित्य आपलं अगदी छान असं मस्त चटपटीत आहे. त्याच्यामुळं वरून आपल्याला मस्त बारीक आपण जी चिरून घेतली होती ती कोथिंबीर घालायची आहे. सर्व काही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहा आपले इथे कांदे मस्त चटपटीत असे तयार झालेले आहेत. जर तुम्ही जेवायला भाजी नसली ना तरीसुद्धा तुम्ही हे कांदे झटपट 1 ते 2 मिनिटात बनवू शकतात. खूप छान चवीला तर लागतात, पण अजूनच जास्त आपल्याला वेगळं काहीतरी खायची इच्छा झाली ना तेव्हासुद्धा तुम्ही झटपट हे कांदे बनवू शकतात.
आणि जेव्हा घरात भाजी काहीच नसेल किंवा भाजी करायचा कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही झटपट हे कांदे मस्त चटपटीत बनवू शकतात. तर नेहमीप्रमाणे कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.